ती मी लहानपणापासून बाबासाहेब जे आमचे प्रेरणास्थान आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तर त्यांचे आत्मचरित्र वाचून, त्यांची पुस्तकं वाचून, त्यांच्या जीवनाविषयी जाणून घेऊन मी धारावीमध्ये राहत होते. तर या तिघांनी मिळून शिक्षणासाठी माझ्या खूप प्रयत्न केले. तर पेपरमध्ये बातमी करून बातमी छापून आणली. शाळेमध्ये मूल्य शिक्षण नावाचा एक विषय असतो जो फक्त 20 मार्कांसाठी असतो.
नमस्कार मंडळी, मी Nikhil Chavan आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो Nikhil Chavan Original या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मंडळी, आज आपल्यासोबत आहेत अशी एक व्यक्ती की जिने प्रतिकूल परिस्थितीवर मात करत आपल्या रत्नागिरीतल्या मेघी या गावातून पहिली महिला वकील बनण्याचा बहुमान पटकवलेला आहे. आपण त्यांच्यासोबत बातचीत करणार आहोत आणि जाणून घेणार आहोत की त्यांचा हा प्रवास कसा होता. हे जाणून घेण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत ॲडव्होकेट सोनाली बेटकर मोहिते. नमस्कार.
नमस्कार.
खरं तर या आपल्या कॅज्युअल गप्पा आहेत आणि या कॅज्युअल गप्पांच्या माध्यमातूनच आपण एकूण आपल्या करिअरचा किंवा आपण ज्या पद्धतीत शिक्षण पूर्ण केलं हे आपल्या प्रेक्षकांसमोर आणण्याचा आणि त्यातून प्रेक्षकांना एक प्रेरणा मिळण्याचा आपण एक या यूट्यूबच्या माध्यमातून काम करतोय. मला एक सांगा सोनालीजी, की तुमचं हे वकिलीचं शिक्षण तुम्ही जे घेतलं ते घेण्यामागे तुमची नेमकी प्रेरणा कुठून तुम्हाला मिळाली?
नमस्कार. मला असं सांगायला खूप चांगलं वाटतंय की मला वकिलीचे शिक्षण घेण्याची जी प्रेरणा आहे ती मी लहानपणापासून बाबासाहेब जे आमचे प्रेरणास्थान आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तर त्यांचे आत्मचरित्र वाचून, त्यांची पुस्तकं वाचून, त्यांच्या जीवनाविषयी जाणून घेऊन की एखाद्या समाजामध्ये जर बदल घडवायचा असेल तर आपल्याला संविधान आणि त्याच्यातले कायदे वगैरे माहिती असणं खूप गरजेचं आहे. मग ह्याची सुरुवातच आपण वकिलीचं शिक्षण घेण्यापासून करूया असं वाटत होतं. तिथून मग मी वकिलीच्या शिक्षणासाठी प्रयत्न केला.
तुमच्या एकूण शैक्षणिक प्रवासाबद्दल आम्हाला ऐकायला आवडेल. तुमची शाळा कोणती किंवा तुमचं महाविद्यालयीन शिक्षण कुठे झालं?
मी धारावीमध्ये राहत होते, तर माझं जे शिक्षण झालं ते धारावीमध्ये शाळा आहे छत्रपती शिवाजी विद्यालय, तिथून माझं माध्यमिक शालांत शिक्षण झालं. त्याच्यामध्ये मी वेगवेगळ्या स्पर्धांमधून, वादविवाद स्पर्धांमधून, चर्चा, वक्तृत्व स्पर्धा ह्याच्यामध्ये सहभाग घेत होते. त्यानंतर माझं कॉलेज 11वी 12वी जे आपलं ज्युनियर कॉलेज असतं ते एल्फिन्स्टन कॉलेज चर्चगेट इथून झालं आहे. आणि बाकीचं शिक्षण माझं जे ग्रॅज्युएशनचं आणि मास्टर्सचं आहे ते साठे कॉलेज विलेपार्ले इथून झालं आहे.
या सगळ्या प्रवासामध्ये आज तुम्ही तुमच्या मेघी या गावातून पहिल्या महिला वकील झालेला आहात. याबद्दल तुमच्या घरच्यांना काय म्हणजे आनंद अर्थात कौतुक हे सगळं होतच असेल, पण त्यांची पहिली रिॲक्शन काय होती या सगळ्या याच्यावरती?
हो. माझ्या घरातल्यांचा माझ्या शिक्षणासाठी म्हणजे लहानपणापासूनच पाठिंबा होता. मी घरामध्ये शिक्षणामध्ये हुशार असे मीच होते तीन आम्ही भावंडांमध्ये. तर त्यांनी खूप मला सपोर्ट केला. माझे आई वडील आणि माझा मामा या तिघांनी मिळून शिक्षणासाठी माझ्या खूप प्रयत्न केला. तर त्यांचा नेहमी असा पाठिंबा होता की तू शिक, तुला जितकं शिकायचं तितकं शिक. आताही माझी आई मला PhD करण्यासाठी प्रोत्साहन देते की तू आता PhD कर म्हणून.
अरे वा,
तर तसं ते शिक्षणासाठी घरातून आधीपासूनच पाठिंबा होता. मग ज्या वेळेला म्हणजे आता जसं मी तुम्हाला सांगितलं की माझं मास्टर्स पण झालं, माझं डबल ग्रॅज्युएशन झालं LLB पकडल्यानंतर. तर म्हणजे माझ्यासाठी असं होतं की हा एक डिग्री मिळाली असं, म्हणजे ठीक आहे आपण अभ्यास केला, आपल्याला डिग्री मिळाली. पण घरातल्यांसाठी ती इतकी मोठी गोष्ट होती, कारण का माझ्या आजोबांचं स्वप्न होतं की एक कोणतरी व्यावसायिक शिक्षण ज्याने घ्यावं माझ्या नातवंडांपैकी, म्हणजे डॉक्टर व्हावं, इंजिनियर व्हावं, असं वकील व्हावं.
डॉक्टर, इंजिनियर या पद्धतीचं
तर मी वकील झाल्यानंतर माझे जे सगळे काका वगैरे होते, चुलते होते, त्यांचा फोन आला, ते म्हणाले की एकाने आजोबांचं स्वप्न पूर्ण केलं आणि सगळ्यांना म्हणजे खूप खूप अशा शुभेच्छांचा पाऊस, शुभेच्छांचा पाऊस पडला.
घरादारात फार आनंदच असेल.
खूप अशा गोष्टी म्हणजे सगळ्यांनी खूप कौतुक केलं असं.
पेपरमध्ये देखील ही बातमी आली होती.
हो, पेपरमध्ये आमच्या गावातले जे स्थानिक आहेत त्यांनी पेपरमध्ये बातमी छापून आणली की आमच्या गावातली एक मुलगी वकील झाली असं.
आता नुकतंच रिसेंटली तुमचं लग्न झालंय, म्हणजे पूर्वाश्रमीच्या बेटकर सोनालीचं आज मोहितेंची सोनाली म्हणून एक कशा पद्धतीने आता वकील तर झालात तुम्ही, त्यांच्याकडे म्हणजे मोहित्यांकडे कशा पद्धतीचं आनंदाचं वातावरण होतं?
हो.
मला वाटतं तुमचं लग्न ज्यावेळेस जमलं, तुम्ही जे सांगितलं त्या दरम्यानच तुम्हाला डिग्री मिळाली, सनद मिळाली.
हा, हो, सनद मिळाली मला.
काय वातावरण होतं तुमच्या, म्हणजे सासरी काय वातावरण होतं?
सासरी पण सर्वांना खूप आनंद झाला. माझ्या सासू, माझे सासरे आणि माझे नवरे यांना, म्हणजे जे माझे मिस्टर आहेत त्यांना प्रचंड आनंद झाला होता. म्हणजे ते अगदी सगळ्यांना फोन करून सांगत होते. एक छोटेखानी त्यांनी सत्कार ठेवला होता माझा. तर माझ्या ज्या सासूबाई आहेत त्या अशा सगळ्यांना सांगत होत्या की आत्ताच तिला सनद मिळाली आहे, लग्नाच्या अगोदर 8 दिवस सनद मिळाली. तर त्यांना पण प्रचंड आनंद आहे या गोष्टीचा.
महिलांचं शिक्षणामध्ये असलेलं स्थान म्हणा किंवा एकूणच त्यांचं सामाजिक योगदानामध्ये असलेलं स्थान, हे सगळं बघताना आपल्या मागे एक फार मोठा वारसा आहे.
हो.
म्हणजे ज्या बाबासाहेबांनी महिलांच्या सक्षमीकरणासाठी विविध कायदे संविधानांमध्ये आणले, त्याचा एक भाग, एक त्या न्यायव्यवस्थेचा भाग म्हणून तुम्ही आज काम करताय. काय नक्की भावना आहे तुम्हाला?
हा, प्रथमतः तर मला असं खूप अभिमान किंवा आपण जे म्हणतो की आपण एक गोष्ट अचीव केली आहे आपल्या आयुष्यामध्ये, त्याचा मला स्वतःला स्वतःचा खूप असा अभिमान वाटत होता ज्या वेळेला मला डिग्री मिळाली त्यावेळेला. आणि न्यायव्यवस्थेचा भाग झाल्यानंतर आपल्याला ज्या वेळेला कळतं की आपण अशा एका समाजातून येतो ज्या समाजाला नेतृत्वाची गरज आहे, ज्या समाजाला शिक्षित लोकांची गरज आहे, तर आपण त्यांचं एक प्रतिनिधित्व करतोय, छोटेखानी का होईना पण प्रतिनिधित्व करतोय. ही भावनाच खूप वेगळी आहे, खूप आनंद देणारी आहे.
महिलांचे कायदे ज्या पद्धतीने गेल्या काही महिन्यापूर्वी ज्या घटना, म्हणजे पुण्याची घटना एक ताजी आपल्या समोर आहे आणि दिवसेंदिवस म्हणजे दिवसागणिक अशा वेगवेगळ्या घटना घडताना आपल्या आजूबाजूला दिसतात, याकडे तुम्ही कसं पाहता एक महिला वकील म्हणून सध्या?
प्रथम तर ही गोष्ट जी महिलांच्या बाबतीत आजकाल होते की म्हणजे हुंडाबळी, आपण 2025 मध्ये आहोत आणि अजून आताही हुंडाबळी खूप लाजिरवाणी गोष्ट आहे.
अगदी अगदी, ही फार म्हणजे लाजिरवाणी गोष्ट आहे आपल्या सगळ्यासाठी.
आणि मला असं म्हणायचं की उच्च विद्या विभूषित असतात या स्त्रिया किंवा मोठ्या घरातल्या असतात, पैसा आर्थिक सुबत्ता असते या घरांमध्ये, त्या घरातले लोक सुद्धा या गोष्टींना कसा विरोध करत नाहीत आणि त्यांना कसं खतपाणी घालतात हे ज्या वेळेला कळतं त्यावेळेला वाचून किंवा ऐकून असं वाटतं की काय उपयोग या शिक्षणाचा, त्यांना हे शिक्षण मिळालं या गोष्टींना. मग ते ज्या पद्धतीने त्या स्वतःसाठी उभ्या नाही राहू शकत, ज्या पद्धतीने त्या स्वतःसाठी खंबीर नाही होऊ शकत, तर मला असं वाटतं की महिलांनी त्या बाबतीत जागृत होणं खूप गरजेचं आहे.
मला इथं एक तुम्हाला म्हणजे सांगावंसं वाटतंय, मला आता या क्षणिक सुचलेलं आहे, ज्या पद्धतीने शैक्षणिक संस्कार आपल्यावरती असतात शिक्षणाचे, तसे माणूस म्हणून काही जे संस्कार असावेत यासाठी शालेयच अभ्यासक्रमामधून आपल्याला काही गोष्टी शिकवणं गरजेचं आहे असं वाटतं तुम्हाला?
हो. हो.
कारण या ज्या आजूबाजूला गोष्टी घडतायत त्याला बघून महिलांचा सन्मान करणं या इथून सुरुवात झाली पाहिजे असं तुम्हाला नक्की वाटतं?
हो. हम्म. हो, मला वाटतं. आणि आपल्याला शाळेमध्ये मूल्य शिक्षण नावाचा एक विषय असतो जो फक्त 20 मार्कांसाठी असतो मोठ्या प्रमाणामध्ये. म्हणजे माझ्या शिक्षणाच्या वेळेला तर तो 20 मार्कांसाठी होता आणि तो खूप गरजेचा विषय आहे. म्हणजे जिथे आपण आपले अधिकार किंवा आपले हक्क मागतो तिथे आपल्याला आपल्या कर्तव्यांची जाणीव नसते. तिथे आपण आता महिला बसमध्ये रिझर्वेशनची सीट मागतात त्याच्यावरून पण आता हल्ला केला जातो. तर ह्या ज्या काही गोष्टी आहेत, तर महिलांचा सन्मान करणं किंवा महिलांना मानाचा दर्जा देणं, त्यांची पूजा करणं एवढंच न राहता त्यांना खरंच महिला म्हणून त्यांचं जे स्वातंत्र्य आहे ते त्यांनी दिलं पाहिजे असं मला वाटतं.
शेवटचा प्रश्न या मुलाखतीचा, आपण ही प्रदीर्घ मुलाखत करू शकतो पण वेळेच्या अभावी आपण काही प्रश्नांची उत्तरं मला घेणं फार संयुक्तिक वाटतं. या सगळ्या तुमच्या डिग्रीमध्ये तुम्ही ज्या पद्धतीने शिक्षण घेतलं याच्यामध्ये भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, क्रांतीसूर्य महात्मा फुले असतील, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले असतील, किंवा ज्या ज्या महापुरुषांनी स्त्रियांच्या शिक्षणासाठी किंवा स्त्रियांचं जीवनमान हे सामाजिक स्तरावरती समान पातळीचं असावं असं त्यांना वाटत असताना त्यांनी ती कामं केली आपल्यासाठी.
नक्कीच.
त्याबद्दल तुमची काय भावना आहे? आणि तुम्ही तुमच्या प्रश्न दुसरा असा आहे की तुम्ही तुमच्या या करिअरचं किंवा तुमच्या शिक्षणाचं सामाजिक उपक्रमांमध्ये किंवा सामाजिक स्तरावरती कशा पद्धतीने त्याचा वापर करू शकाल किंवा तुमची काय करायची इच्छा आहे?
नक्कीच, नक्कीच. आपला जो वारसा आम्ही सांगतो, म्हणजे आमच्या घरात आमची आई म्हणजे अजिबात बेताचं शिक्षण झालंय तिचं, म्हणजे जेमतेम मराठी वाचता येण्या एवढं. पण आजही कधी पण रमाई जयंती असू दे किंवा अजून आंबेडकर जयंती असू दे, त्यावेळेला भाषण देताना किंवा ती म्हणजे दोन ओळी बोलेल आणि गाणं, म्हणजे हे गाणं वगैरे जे आहेत आमचे बाबासाहेबांचे, हा, हो हो.
ते बाबासाहेबांचं वाक्यच आहे ना ते, माझी 10 भाषणं आणि माझ्या शाहिराचं एक गाणं.
मग हा जो वारसा लाभलाय, हे जे लहानपणापासून आम्हाला बाळकडू मिळालंय शिक्षणाचं, की म्हणजे आई अडाणी आहे पण तिला वाटतंय की माझ्या मुलीने PhDचं शिक्षण घ्यावं आणि तिला त्या गोष्टीची जाणीव आहे की बाबासाहेबांनी आपल्यासाठी काय केलंय, रमाईने आपल्यासाठी काय केलंय.
अगदी अगदी खूप खूप मोठी गोष्ट आहे.
म्हणजे ती अजूनही मला म्हणते की रमाईने वयाच्या 9व्या वर्षी संसाराला सुरुवात केली आहे, तर तिचा त्याग केवढा मोठा आहे. ते ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत, हा सगळा आपला वारसा बघताना मला खरंच अशी गरज वाटते की आज ज्या महिलांनी शिक्षण घेतलेलं आहे, ज्या सामाजिक स्तरावरती आपलं नावलौकिक त्यांनी मिळवलं, त्यांनी आपल्या समाजासाठी, त्यांनी आपल्या समाजातल्या महिलांच्या शिक्षणासाठी आणि उन्नतीसाठी प्रयत्न करावे.
मनापासून धन्यवाद, तुम्ही आम्हाला ही मुलाखत दिली.
धन्यवाद.
संघर्षातून आणि त्यागातून ज्या व्यक्तींचा आदर्श आपल्या समोर आहे अशा भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना, यांच्या कार्याला स्मरून हा आम्ही पॉडकास्ट केला आणि त्यांच्या स्मृतींना अभिवादन करून आपण हा पॉडकास्ट समाप्त करतोय. यासारख्या अनेक व्हिडिओ पाहण्यासाठी Nikhil Chavan Original या आमच्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, व्हिडिओंना लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.
धन्यवाद.